चालू वर्गात कोसळले छत, विद्यार्थी जखमी. राजस्थान राज्यात शाळेचे छत कोसळून चार विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला होता. हे प्रकरण ताजे असतानाच आता उत्तर प्रदेशच्या गोरखपूर जिल्ह्यात बालापार गावातील एका सरकारी शाळेतील वर्गखोलीच्या छताचे प्लास्टर पडल्याने एक विद्यार्थी जखमी झाला आहे. त्याच्या डोक्याला लागले असून त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहे. या घटनेनंतर शाळेत गोंधळाचं वातावरण निर्माण झालं. तसेच या घटनेचा व्हिडिओही आता सोशल मीडियावर व्हायरल होतो आहे. सोमवारी सकाळच्या सत्रात विद्यार्थी वर्गात शिकत होते. यावेळी अचानक छताच्या प्लास्टरचा मोठा भाग तुटून खाली कोसळला. नेमका त्या ठिकाणी एक विद्यार्थी बसला होता. त्यामुळे प्लास्टरचा तुकडा त्याच्या डोक्यावर जाऊन आदळला. त्यामुळे त्याच्या डोक्यातून रक्तस्राव सुरू झाला. त्यावेळी शिक्षकांनी लगेच त्यांच्यावर प्रथमोपचार करत त्याला रुग्णालयात दाखल केले. यावेळी शाळेत चांगलाच गोंधळ निर्माण झाला, पण सुदैवाने इतर विद्यार्थी सतर्क झाल्याने मोठी दुर्घटना टळली. या संदर्भात बोलताना शाळा प्रशासनाने सांगितलं की संबंधित विद्यार्थी हा किरकोळ जखमी झाला असून त्याची प्रकृती सध्या स्थिर आहे. या घटनेनंतर पालकांमध्ये संतापाची लाट पसरली. शाळेच्या इमारतीची स्थिती आधीपासूनच खराब आहे, मात्र देखभाल आणि दुरुस्तीवर कोणतेही लक्ष दिलं जात नाही, असा आरोप त्यांनी केला आहे. यावेळी पालकांनी प्रशासनाकडे दाद मागत वर्गखोल्या आणि भिंतीची तपासणी करून भविष्यातील धोके टाळण्याची मागणी केली आहे. या दरम्यान घटनेची माहिती मिळताच स्थानिक प्रशासनाने घटनास्थळी भेट देऊन तपास सुरू केला आहे. शाळेच्या इमारतीची सुरक्षा नीटपणे पडताळली जाईल आणि आवश्यकतेनुसार दुरुस्ती किंवा नवीन इमारतीची प्रक्रिया राबवली जाईल, अशी माहिती अधिकाऱ्यांना दिली आहे. या घटनेनंतर शाळेत गोंधळाचं वातावरण निर्माण झालं. तसेच या घटनेचा व्हिडिओ हे आता सोशल मीडियावर व्हायरल होतो आहे.